दारू तस्कराचा सिनेस्टाईल पाठलाग, अधिकाऱ्यांसह नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न, अखेर मुसक्या आवळल्या. शिंदखेडा तालुक्यात अवैध दारू वाहतूक करणाऱ्या एका चालकाने मंगळवारी सिनेस्टाईल थरार घडवला. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक देविदास नेहुल यांनी साळवे शिवारात महिंद्रा मॅक्स MH 23 N 5297 गाडीला थांबवण्याचा इशारा केला असता चालक प्रदीप नवनाथ सिंग गिरासे, राहणार पळासनेर, याने गाडी न थांबवता थेट त्यांच्या अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व त्यांच्या शासकीय वाहनालाही धडक दिली. पुढे पळून जाताना त्याने चिमठाणे येथील नाकाबंदीवर police head constable Prashant Pawar व एका नागरिकाला उडवून जखमी केले. एवढ्यावरच न थांबता दराणे फाट्यावर त्याला अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पूनम सिंह गिरासे व इतर 6-7 नागरिकांच्याही अंगावर त्याने गाडी घालण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले असून त्याच्या गाडीतून महाराष्ट्र प्रतिबंधित विदेशी मद्याचे 44 बॉक्स जप्त करण्यात आले. याप्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात प्रदीप गिरासे विरोधात गुन्हा दाखल झाला असून पोलीस पुढील कारवाई करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.